सर्व कुटुंबच उद्ध्वस्त झालंय. पत्नीपासून विभक्त झालेले सेल्वाशेखर त्यांच्या मुलाबरोबर राहत होते. त्यांचा मुलगा जगदीश्वरन याने पल्लवर येथून बारावी पूर्ण केली. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्याला बारावीत चारशे चोवीस गुण मिळाले होते. वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी त्याने गेल्या दोन वर्षापासून नीटची तयारी केली, परंतु सरकारी महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी त्याला पुरेसे गुण मिळू शकले नाहीत. त्यामुळे वडील आणि मुलाला खूप दुःख झाले असले तरी त्यांनी पुन्हा परीक्षा देण्यासाठी आणि नीट कोचिंग सेंटरमध्ये जाण्यासाठी पैसे दिले होते. याच परिस्थितीत दुसऱ्या दिवशी बारा ऑगस्ट रोजी घरी कोणी नसताना जगदीश्वरनं आत्महत्या केली. वडील सेल्वाशेखर यांना हा मोठा धक्का होता. रविवारी तेरा ऑगस्ट प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी नीटची परीक्षा रद्द केली पाहिजे असं नमूद केले. नीट रद्द केली तरच सर्वांचे भले होईल. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन म्हणाले की ते नीट रद्द करणार आहेत, त्यांनी ते करावं. मी माझ्या मुलाला एकट्याने वाढवले, माझी परिस्थिती कोणावरही येऊ नये असं ते म्हणाले. त्यांच्या मित्रांनी त्यांचं सांत्वन केले आणि निघून गेले. त्यांचे चुलतेही उपस्थित होते. या सर्वांनी बारावी पूर्ण केल्यानंतर खाजगी नीट कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश घेतला. जगदीश्वरनं गेल्या दोन वर्षात नीट परीक्षा उत्तीर्ण केली असली तरी सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी त्याला पुरेसे गुण मिळाले नाहीत. जगदीश्वरनला माहीत होते की त्याचे वडील त्याला खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करून शिक्षणासाठी परदेशात पाठवू शकत नाहीत. त्यामुळे जगदीश्वरनं पुन्हा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा कोचिंग सेंटरसाठी पैसे दिले. दरम्यान त्यांच्यासोबत शिकलेल्या आणि सरकारी महाविद्यालयात जागा न मिळालेल्या एका व्यक्तीने खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला. आणखी दोन विद्यार्थ्यांनी वैद्यकीय महाविद्यालयाचे स्वप्न सोडून अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेतला. यामुळे जगदीश्वरला नैराश्य आले असावे असं त्याच्या मित्रांचं म्हणणं आहे.